नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मुक्ता रूममध्ये आलेली असते. तेव्हा लगेच सागर बोलतो, एकटा ना राजासारखी ही रूम वापरत होतो, पण आल्या मोठ्या माझ्या रूमवरती कब्जा करायला, मी ना इथे बेडवरती कुणालाही शेअर होऊ देणार नाही, असे म्हणून आता तो पाय पसरून बेडवरती झोपलेला असतो. मुक्ता मात्र काही न बोलता सोफ्यावरती तिचं अंथरूण करते आणि लगेच सागरला म्हणते, मला ना सकाळी लवकर उठायचे, मला क्लिनिकला पटकन जायचे, त्यामुळे मला वेळेतच झोपावं लागेल. तेव्हा सागर म्हणतो, पण माझी कुठलीही अपॉइंटमेंट नाही आहे, मला कुठेही जायचं नाही. त्यामुळे आता सागर लगेच टीव्हीचा रिमोट घेतो आणि जोरात असा टीव्हीचा मोठा आवाज लावतो. तेव्हा मुक्ता लगेच बोलते सागरला, किती मोठा आवाज करताय? आता मुक्ता रागानेच सागरच्या अंगावरचं ब्लँकेट ओढून घेते आणि त्याच्या अंगावरती जोरजोरात उशा मारत असते. तरीही सागर तिचं ऐकत नाही. मग मुक्ता जाते आणि टीव्ही बंद करते. तेव्हा आता सागर पुन्हा उठतो आणि टीव्ही चालू करतो. आता मुक्ता इथे अंगावर घेऊन झोपलेली असते, मात्र टीव्हीचा खूप मोठा आवाज असल्याने तिला ना झोपच येत नाही. तेव्हा मुक्ता लगेच बोलते, तुम्ही ना मुद्दाम करताय ना, मला त्रास देताय ना मुद्दाम. तेव्हा सागर तिच्याकडे न ऐकून दुर्लक्ष करतो. तेव्हा मुक्ता म्हणते, हॅलो, मी तुमच्याशी बोलते. तेव्हा सागर म्हणतो, तुम्ही माझ्याशी बोलताय का? तेव्हा मुक्ता बोलते, नाही नाही, मी इथे भिंतींशी बोलते ना. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मला ना झोपायचं आहे, खरंच मला सकाळी लवकर जायचं आहे हो. तेव्हा सागर बोलतो, मग जा बाहेर जाऊन झोपा, नाहीतर तुमचे कान बंद करा. तेव्हा मुक्ता म्हणते, दुसऱ्याला ना त्रास द्यायचा ठरवलेलंच आहे, कधीच दुसऱ्याचा विचार करू नका ना. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, दुसऱ्याला किती त्रास होतो याचा जरा विचार करायला हवा. मात्र सागर काही न बोलता सारखा टीव्हीचा आवाज वाढवत असतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, थांबा ना, आता ना मी या माणसाकडे बघणारच आहे. तेव्हा मुक्ता अंगावर घेऊन झोपते. तर लगेच सागर बाथरूमला जातो. तेव्हा मुक्ता पटकन उठते, टीव्ही बंद करते आणि रिमोट घेऊन तिच्या उशीखाली लपवते आणि लाईट बंद करून टाकते. तेव्हा आता सागर इथं बाथरूममधून बाहेर आलेला असतो. सागर बोलतो, काय 10 वर्षाच्या मुलासारखं वागताय ना, या रिमोट लपवणार ना, पण मी पण काही कमी नाही आहे. सागरला रिमोट शोधता येतो असे म्हणून आता सागर सगळीकडे रिमोट शोधाशोध सुरू करतो. तेव्हा मुक्ता हळूच डोळ्यावर बांधलेली जी पट्टी असते ना त्यातून डोकावून बघत असते. तेव्हा सागर सगळीकडे शोधत असतो. तेवढ्यात त्याचं लक्ष जातं की मुक्ताच्या उशीखाली रिमोट लपवलेला आहे. तो आता मुक्ताजवळ जातो, पण मात्र मुक्ता मुद्दाम त्या रिमोटवरती आपला हात टाकून झोपलेली असते. तेव्हा सागरला तो रिमोट कसा घ्यावा ते काही जमत नाही. आता त्याला खूपच राग येतो. तो लगेच मुक्ताकडे बघत असतो आणि हळूच रिमोट काढण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला ते जमत नाही. मग तो जाऊन बेडवरती झोपतो आणि मनाशीच म्हणतो, सागर कोळी, तुझ्या रूममध्ये असून तू हरलाय, तुझे मित्र तुला हसायचे, म्हणायचे तू भित्राय, आणि आज तसंच झालंय नेमकं. मुक्ता हळूच डोकावून बघत असते. तर सागर बेडवरती झोपलेला असतो. तेव्हा मुक्ताही झोपून घेते.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी इथे पोरू काकांकडे सोसायटीतली भरपूर माणसे आलेली असतात आणि पोरू काका वॉचमॅन काकांना विचारतात, का त्या लोकांना एवढ्या गाड्या पार्किंग करून दिल्या? तेव्हा लगेच वॉचमॅन काका बोलतात, अहो तुमचे ते व्याही इंद्रा कोळी त्यांनी सांगितलं की तुम्हाला विचारलंय, तुमचं नाव सांगितलं. तेवढ्यात इंद्रा येते आणि म्हणते, कोण आवाज करते तिकडे, कोण आहे? तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, इंद्राताई काल कार पार्किंगवरून जरा इश्यू झाला, मग ते तुम्ही सांगितलं होतं का? तेव्हा लगेच काकू बोलतात, डायरेक्ट बोला ना हो पोरू काका, असं काय विचारताय त्यांना? लगेच इंद्रा बोलते, ए बाय तुला काय झालं का माझ्याशी भांडायला? त्यांनी काही विचारलं का मला? नाही ना, मग तू का बोलतेस? आणि हो, होती माझ्या घरी पार्टी, इंद्रा कोळीच्या घरी पार्टी होती, माझ्या मैत्रिणी आल्या होत्या, मग लावल्या थोड्या वेळ गाड्या, काय बिघडलं? तेव्हा लगेच त्या काकू बोलतात, पण मला माझी गाडी लावायला जागा नव्हती ना, मला पायी यावं लागलं. तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, हे बघा तुम्ही दोघीही भांडू नका, असं भांडण तंटण करून काहीही होणार नाही, शांत व्हा बरं. तेव्हा आता पोरू काका त्या दोघींनीही शांत करत असतात. तेव्हा लगेच त्या काकू बोलतात, हो तुम्ही मला काय बोलताय, यांना काहीतरी बोला ना, त्यांचीच सगळी चूक आहे ना. तेव्हा इंद्रा बोलते, ते मला काय बोलणार आहे, त्यांची बायकोच तर त्या पार्टीला होती ना. तेव्हा माधवी म्हणते, हो मी पार्टीला होते, पण मी फक्त त्या मैत्रिणींच्या साड्या बघितल्या, गाड्या नाही बघितल्या, मला काय माहिती हे कायद्याच्या विरोधात जाऊन काही करतायत. तेव्हा लगेच इंद्रा या सोसायटीतील लोकांना म्हणताय, माझ्या नवऱ्याने यांना सेक्रेटरी बनवलं तेव्हा तुम्हाला काहीच प्रॉब्लेम झाला नाही, मग आता कसा प्रॉब्लेम? तेव्हा पोरू काका बोलतात, इंद्राताई प्लीज आधी तुम्ही शांत व्हा आणि आतमध्ये जा, मी मिटवतो सगळं काही, मी बोलतो त्यांच्याशी. तेव्हा आता इंद्रा आतमध्ये जातात, पोरू काका लगेच हात जोडून त्या सर्वांची माफी मागतात आणि म्हणतात, हे बघा मला माफ करा प्लीज, मी तुमचं म्हणणं पटवून घेतोय, मी हा मुद्दा नक्की मीटिंगमध्ये मांडेल, पण प्लीज आत्ता जरा शांत राहा. तेव्हा लगेच काकू बोलतात, अहो चला आपण काय इथे उभे राहिलो, यांची मुलगी दिली आहे ना आता या घरात, त्यामुळे यांचं तोंडच बंद झालंय, मग काय फायदा आहे आपला ओरडून, चला. आता सर्वजण गेल्यानंतर इंद्रा लगेच बाहेर येते आणि म्हणते, अहो गेले का गेले का? तर लगेच पोरू काका म्हणतात, अहो इंद्राताई तुम्ही निदान मला आधी सांगायला तर हवं. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, सांगितलं असतं तर तुम्ही मला करू दिलं असतं का? नाही ना, आणि आपण घरचं तर आहोत ना, घरचा सेक्रेटरी आहे, मग काय विचारायचं? आणि हो तुम्ही या लोकांच्या नादाला लागू नका, उगाच आपल्या नात्यात दरी पडेल. तेव्हा लगेच इंद्रा तिथून निघून जाते. तेव्हा पोरू काका बोलतात, आपल्या मुक्तासाठी माधवी मी गप्प बसलो, खरं तर मी या लोकांची बाजू घ्यायला हवी होती आज, पण फक्त मुक्तासाठी मला गप्प बसावं लागले. तेव्हा माधवी बोलते, हो ना पोरू, या लोकांमध्ये आपली मुक्ता कशी राहत असेल ना देवालाच माहिती. त्यानंतर इथे आता इंद्रा बापू काकांना म्हणत असते, सागरचे बाप्पा मी तुमच्यासाठी ना मस्त सुकट घालून वांग्या बटाट्याची भाजी केली. तेव्हा बापू काका म्हणतात, मी जे बोलतो ते ऐकायचं असेल ना तर ते सागरशी जरा बोल. तेव्हा इंद्रा म्हणते, हो हो ठीक आहे. तेव्हा मुक्ता आता सईला तयार करून शाळेत घेऊन जाण्यासाठी आलेली असते. तेव्हा मुक्ता बोलते, सई बाळा सर्वांना गुड मॉर्निंग म्हण. आता सई नाराज होऊनच सर्वांना गुड मॉर्निंग म्हणते. तेव्हा इंद्रा लगेच सईला बोलते, सई बाळा चल मी मस्त पोहे बनवले, चल बरं मी तुला माझ्या हाताने भरवते. तेव्हा सई लांब जाऊन बसते आणि म्हणते, नको मला नाही खायचं. मुक्ता म्हणते, काय झालंय सई, थांब मी तुला ॲपल कापून देते. असे म्हणून आता मुक्ता सईजवळ जाऊन बसते आणि तिला ॲपल कापून देत असते. तेवढ्यात लकी काका येतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग बेबी डॉल, झाला का होमवर्क तुझा? तेव्हा बापू काका म्हणतात, ए ती फक्त पहिलीला आहे आणि तू MBAला आहे, तुझा रिझल्ट लागला का ते सांग आधी, किती दिवस झाले? तेव्हा लक्की म्हणतो, ते ना आमचा रिझल्ट लागायला जरा वेळ लागतो. तेव्हा बापू काका बोलतात, हो ना, तुझा रिझल्ट स्पेशल आहे ना, वेळ लागेलच, येऊ दे मग बघतो तुझ्याकडे जरा. तेव्हा लगेच इथे आता सागर बाहेर आलेला असतो. तेव्हा इंद्रा बोलते, सागर अरे चल ना, मस्त नाश्ता करून घे बरं चल. तेव्हा बापू काका लगेच उठून जातात आणि म्हणतात, जेवणाबरोबर त्याला दोन शब्द चांगले पण बोलायला शिकवा. असे म्हणून आता ते रागाने निघून जातात. तेव्हा लगेच मुक्ता आणि सई तिथेच चोपाळ्यावरती बसलेले असतात. सईचं लगेच लक्ष जातं की सागरच्या पाठीमागून त्याच्या पॅन्टला मुक्ताचा ब्लाऊज अडकलेला असतो. तेव्हा लगेच ती मुक्ताला दाखवते. मुक्ताला बघून बापरे आता काय करू मी, तिला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच ती पळतच जाते आणि सागरच्या पाठीमागे जाऊन तो ब्लाऊज काढण्याचा प्रयत्न करत असते. पण सर्वजणांना आता तो दिसलेला असतो. लकी, स्वाती आणि इंद्रा तिघेही सागरकडे बघून आता जोरजोरात हसू लागतात. तेव्हा मुक्ता तो काढण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा सागर म्हणतो, काय करताय तुम्ही, काय करताय नेमकं, माझ्या पाठीमागून काही लटक आहे का, काय होतंय तुम्हाला? तेव्हा मुक्ता म्हणते असते, अहो थांबा थांबा. तर आता लकी हे सर्व मोबाईलमध्ये फोटो काढत असतो त्या दोघांचे. तेव्हा लगेच सागर म्हणतोय, तो मोबाईल बंद कर, बंद कर तो मोबाईल. तेव्हा आता सागर बघतो तर त्याच्या पॅन्टला पाठीमागून मुक्ताचा ब्लाऊज अडकलेला असतो. तेव्हा स्वाती बोलते, काय गे मुक्ता, आता तर तुझे कपडे पण दादूसचा पिच्छा सोडायला तयार नाही. आता मात्र सागरला खूपच राग आलेला असतो.
मुक्ता जोरजोरात तो ब्लाऊज खेचत असते. तेव्हा इंद्रा म्हणते, खेचू नको खेचू नको, पॅन्ट फाटेला त्याची, थांब हळूच काढ. सागर तू एका जागेवरती उभी राहा आणि हळूच काढ. तरी ते लक्की आणि स्वाती खूप जोरजोरात हसत असतात. तेव्हा आता ब्लाऊज काढून झाल्यानंतर सागर लगेच रागाने मुक्ताकडे बघतो आणि स्वाती आणि लकीला लगेच ओरडतो. तेव्हा तो लकीला बोलतो, भात झाला मूर्खपणा, तुला कॉलेजला नाही जायचं का? बघावं तेव्हा घरीच टाइमपास करत असतो, जर नापास झाला ना या वेळेला तर ऑफिसमध्ये टेबल पुसायला ठेवेन तुला, असे आता त्याला खडसावून सांगतो. तेव्हा इंद्रा म्हणते, सागर कशाला ओरडतोय? तेव्हा स्वाती बोलते, मग काय हा ब्लाऊज लटकून येतो मग आम्ही हसायचं पण नाही का? तेव्हा लगेच सागर बोलतो, तू तुझं तोंड कधी बंद पाडणार आहे? बघावं तेव्हा इथेच पडलेली असते आणि तू तुझा नवरा तिकडे कामासाठी दुबईला गेलाय की दुसरे धंदे करतोय काय माहिती, जरा त्याला फोन करून विचारत जा.
आता मात्र मुक्तालाही धक्का बसलेला असतो आणि सईही घाबरलेली असते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, अहो सागर काय बोलताय तुम्ही? तेव्हा सागर म्हणतो, आणि तुम्हाला किती वेळा सांगितलं माझ्या रूमवरती कब्जा करायचा नाही म्हणून, तुमचा हक्क गाजवण्याची गरज नाही आहे माझ्या रूमवरती. हे सगळे वस्तू ना तुम्ही तुमच्या घरी नेऊन ठेवा तिकडे. आता इंद्राला मात्र सागरचा राग येतो. तेव्हा ती लगेच समोर येते आणि म्हणते, ए सागर बाद झालं, काय फालतूपणा लावलाय, काय डोकं फिरलंय का, काय बडबडतोयस? तेव्हा सागर म्हणतो, मी तेच सांगतोय, माझं डोकं ठिकाण्यावर नाही आहे, त्यामुळे प्लीज मला त्रास देऊ नका. असे म्हणून आता सागर ऑफिसला निघालेला असतो. तेव्हा इंद्रा बोलते, अरे नाश्ता करून जा. सागर म्हणतो, नाही नको. तेवढ्यात लगेच सई हातातील ॲपल समोर करते आणि म्हणते, पप्पा धरणारे. असे म्हणून आता सागर त्या केविलवाणी सईकडे बघत असतो. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, बघितलं सागऱ्या, अरे तू या मुलीला एवढं घालून पाडून बोलतो, एवढी हिसक पिसक करतो, पण बघितलं तिला किती काळजी रे, त्यामुळे जरा प्रेमाने वाग, प्रेमाने बोल तिच्याशी. आज ना तूच तिला शाळेत सोडायला जा. तेव्हा सागर बोलतो, नाही, ती रोज जशी जाते ना तशी शाळेत जाईल, मला बाकीची भरपूर कामे आहेत. असे म्हणून आता सागर रागानेच तिथून निघून जातो. तेव्हा इंद्रा बोलते, चल साई बाळ, मी सोडते तुला शाळेत. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नको मम्मी, मला ना क्लिनिकला जायचे आणि क्लिनिकजवळ शाळा जवळच आहे ना, मग मी सईला सोडते. असे म्हणून आता मुक्ता सईला शाळेत घेऊन चाललेली असते. आता स्वाती मुक्ताला बोलते, ए मुक्ता थांब ना, मला पण ना क्लिनिकला यायचं आहे, थांब बरं मी बेबीला घेऊन येते. असं म्हणून स्वाती आतमध्ये जाते. तेव्हा लक्की म्हणतो, हे घ्या वहिनी, तुमचा मोबाईल दुरुस्त झाला आहे आणि मला पण कॉलेजला जायचं, मी येतो. आता मुक्तासबरोबर सर्व काही जण चांगले वागत असतात, पण इथे इंद्राची आणि सईची दुरी लांबल्यामुळे आता मुक्ताचा इंद्राला राग यायला लागलेला असतो. तेव्हा मात्र इंद्रा सईकडे एकटक बघत असते. तेव्हा मुक्ता म्हणते, चला ठीक आहे, आम्ही निघतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सागर शाळेत सईला आणण्यासाठी गेलेला असतो. तेव्हा लगेच सईच्या मॅडम बोलतात की ही बघा सईची मॅथची वही आहे आणि तिने नोटबुकमध्ये खूप काही चुका केलेल्या आहे, अशा चुका इथे शाळेत चालणार नाही बरं का. तेव्हा आता रागातच सागर बाहेर जातो आणि लगेच सईला म्हणून दुसऱ्याच मुलीला ओढत घरी नेतो. मुक्ताला म्हणतो, तुम्हाला या मुलीला काही शिकवता येत नाही का, तिला काही येत नाही आहे शाळेत. लगेच मुक्ता बोलते, अहो ही मुलगी कोण आहे, ही मुलगी कोण आहे? आता मात्र सागर मागे वळून बघतो तर सईच्या जागेवरती त्यांनी दुसऱ्याच मुलीला ओढत आणलेलं असतं. तर आता हे सर्व बघून सर्व घरच्यांना धक्का बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.